नांदूर शिंगोटे गाव आज भक्तिमय उत्साहाने न्हालं. पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर या पवित्र प्रवासात असलेल्या श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज दिंडीचं आज नांदूर शिंगोटे येथे उत्साहात स्वागत करण्यात आलंय. संपूर्ण गावकऱ्यांनी नगर नाशिक सीमेपर्यंत जाऊन जयघोषात दिंडीचं स्वागत केलं. महिला मंडळ, वारकरी आणि भक्तगणांनी उत्स्फूर्त सहभाग घेत भक्तिरसात न्हालेलं हे चित्र खरंच पाहण्याजोगं होतं. पाहूया प्रकाश शेळके यांचा हा खास रिपोर्ट. नांदूर शिंगोटे येथे आज मंगळवारी पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर अशा पायी प्रवासात असलेल्या संत निवृत्तीनाथ महाराजांचं दिंडीचं आगमन झालं. गावकऱ्यांनी नगर नाशिक सीमेपर्यंत जाऊन वारकऱ्यांचं पारंपरिक पद्धतीने स्वागत केलं. ठिकठिकाणी फुलांची उधळण, औक्षण आणि भजन कीर्तनाच्या गजरात पालखीचं स्वागत झालं. महिला मंडळांनी पारंपरिक वेशभूषा करून दिंडीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. शेकडो भाविकांनी दर्शन घेत पवित्र प्रसंगाचा लाभ घेतला. आजच्या मुक्कामी दिंडी रेणुका माता मंदिरात विसावली असून दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. गावात एकंदरीत पंढरपूरचं स्वरूप निर्माण झालंय. उद्या सकाळी दिंडीचे मनोभावे स्वागत झाल्यानंतर नांदूर शिंगोटे येथून दुपारी 3 वाजता सिन्नरकडे दिंडी मार्गस्थ होणार आहे. आयोजकांच्या वतीने सर्व भक्तांना या पवित्र प्रवासात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आणि आता परतीच्या मार्गामध्ये पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर जात असताना गावोगाव मुक्काम करत असताना आज या नांदूर शिंगोटे गावामध्ये पालखीचा मुक्काम आहे. आणि या पालखीच्या मुक्कामामध्ये एकंदरीत बघतात तर हे वातावरण आणि एकंदरीत नांदूर शिंगोटे गावच्या लोकांचा उत्साह बघता इतका काय उत्साह आहे त्यांच्यामध्ये का त्यांच्या घरी खरोखर निवृत्तीनाथ महाराज देव आले असा प्रत्येकाच्या मनामध्ये भाव तयार झालेला आहे. आणि संपूर्ण गावातील लोक पालखीच्या सोहळ्याकरता 3 किलोमीटर पुढे आलेले पालखीचं स्वागत करण्याकरता मी निवृत्तीनाथ संस्थांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे निवृत्तीनाथ दादा त्यांना असंच काम करण्याची, याच्यापेक्षा उत्तरोत्तर खूप मोठे काम करण्याची तरुण पिढीला सद्बुद्धी देवो अशी मी प्रार्थना करतो. खरं तर सांगायचं म्हणजे हा पालखी सोहळा जात असताना आमचा जो हा वारकरी समाज आहे, वारकऱ्यामध्ये इतक्या लांबून पायी पायी चालतात, 25-25, 30-30 किलोमीटर पायी पायी चालतात. मग त्या तुळशीवाल्या महिला असतील, विनयकरी असतील, झेंडेकरी असतील, टाळकरी भजनी मंडळ असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये थकवा हा चेहऱ्यावर दिसतच नाहीये.
आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्साह दिसतोय. हे विशेष आणि विशेष असं वैशिष्ट्य आहे की निवृत्तीनाथाची ही सर्व काही काय आहे, ऊर्जा आहे. ही ऊर्जा निवृत्तीनाथ देत राहतात आणि त्याच्यामुळे इथून पुढे पालखीला परतीला आणि पण जागताना सुद्धा खूप समाज तयार होणार आहे, याच्यात बिलकुल शंका नाही. रामकृष्ण हरी.
त्र्यंबकेश्वर ही पायदिंडी सोहळा रिटर्न येत असताना नांदूर शिंगोटे नगरीमध्ये निवृत्तीनाथ महाराज दिंडीचं सहर्ष स्वागत करतो आणि आमच्याकडे निवृत्ती महाराज कृपा असावी. इथून पुढे शेवटपर्यंत आम्ही निवृत्ती महाराज दिंडीचं स्वागत चांगल्या प्रकारे करू.
धन्यवाद.